लोकसभा निवडणुकींचा रिझल्ट हा विशेष करून युवकांच्याही हातात आहे, कारण अर्थातच अनेक युवक फर्स्ट टाइम वोटर्स आहेत, न्यू वोटर्स आहेत आणि आपला खासदार कसा असावा, त्या खासदाराकडून काय एक्सपेक्टेशन्स आहेत, तो खासदार आपली एक्सपेक्टेशन्स पूर्ण करणार की नाही, असे अनेक प्रश्न युवकांच्या मनात आहेत. मात्र नागपुरात खासदार युवकांना कसा हवा आहे, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, बघणार आहोत नागपुरातून युवकांसह Lokmat.
मुद्द्यांवर लक्ष दिलं पाहिजे. जॉब वॅकन्सी नाही म्हणून फॅमिली सोडून त्यांना घराबाहेर जावं लागत आहे.
अच्छे दिन अच्छे दिन आएंगे, पण युवकांचे भविष्य घडेल तेव्हाच अच्छे दिन येणार ना.
त्यानंतर त्याच युवकांना, त्याच युवकांच्या विचारांना, त्याच युवकांच्या प्रश्नांना, एस्पेशली विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना खालच्या यादीत ठेवल्या जातं.
वीस एप्रिलला नागपूरमध्ये इलेक्शन ठरलेलं आहे. युवकांच्या मुद्द्यांवर लक्ष दिलं पाहिजे. जॉब वॅकन्सी नाही म्हणून फॅमिली सोडून त्यांना घराबाहेर जावं लागत आहे. ये युवक हे येणारं भविष्य आहे, तर त्या त्यावर गंभीरपणे विचार केला पाहिजे. त्यामुळे येणारं भविष्य चांगलं घडेल.
प्रत्येक वेळेस असं बघायला मिळतं आपल्याला की जेव्हाही निवडणुका लागतात, तसं यावेळेस आपल्या अपकमिंग आता लोकसभा इलेक्शन्स लागले आहेत, जेव्हाही निवडणुका लागतात आपल्याला बघायला गेलं की सगळे राजकीय पक्ष जे आहे ते आपल्या प्रचारासाठी युवकांना सगळ्यात वर ठेवतात. पण त्याच तेव्हाच आपण आपल्याला हेही बघायला मिळतं की जेव्हा एक स्थिर सरकार येतं देशात, त्यानंतर त्याच युवकांना, त्याच युवकांच्या विचारांना, त्याच युवकांच्या प्रश्नांना, एस्पेशली विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना खालच्या यादीत ठेवल्या जातं. मला सांगा, युवक हा आपल्या देशाचा भविष्य आहे आणि त्याच भविष्याच्या प्रश्नांना आपण खालच्या यादीत ठेवतो. बाकीचे मुद्दे I know की महत्त्वाचे आहेच, पण हा मुद्दा पण महत्त्वाचा आहे. तर या जी अपकमिंग सरकार येणार आहे त्या अपकमिंग सरकारला आम्ही हेच एक्सपेक्ट करतो की युवकांचे, विद्यार्थ्यांचे मुद्दे हे खालच्या यादीत न ठेवता प्रायोरिटी प्रायोरिटाईज केलं पाहिजे त्या मुद्द्यांना आणि ते सगळ्यात वर असले पाहिजे, हीच एक अपेक्षा आहे.
As we can see that the cases of POCSO are increasing, and as the elections approach, we expect the government to implement effective cases to reduce the uh, cases of POCSO, and the uh, and the effects should be taken compulsorily.
येत्या एकोणीस एप्रिलला इलेक्शन आहेत, तर युवकांकरिता युवकांच्या मागील सरकार अशी म्हणत आहे, अच्छे दिन अच्छे दिन आएंगे, पण युवकांचे भविष्य घडेल तेव्हाच अच्छे दिन येणार ना. तर अच्छे दिनसाठी नागपुरात आमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी नागपुरातच मोठ्या कंपनी आणला पाहिजे व नागपुरात आमच्या आम्हाला आम्ही विद्यार्थ्यांना आपला नागपूर सोडून, आपला घर परिवाराला सोडून नागपूरच्या बाहेर न जाता नागपुरातच स्थानिक जॉब आणि इंटर्नशिप वगैरे भेटला पाहिजे. येणाऱ्या गव्हर्नमेंटकडून आमची हीच अपेक्षा आहे, कारण युवकच समोरच्या भविष्य आहे.
Politicians usually talk about the problems like unemployment, inflation, and crime, but they often ignore the issues affecting the students, like the bad condition of government schools, the way they are poorly managed, and the high fees charged by the private schools. I think the problem should get overlooked. In the upcoming election, the new government will finally do something about the topic and do something better.